पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यतिन देशमुख यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. त्यांच्या कडक शिस्त आणि नियोजनामुळे सध्या जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित असल्याचं चित्र दिसत आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांनी पोलीस प्रशासनाला विशेष सूचना दिल्या असून संवेदनशील भागात गस्त वाढवण्यावर भर दिला आहे. अवैध धंद्यांविरुद्धची मोहीम, वाहतुकीचं नियोजन आणि सण उत्सवांच्या काळात राबवलेली चोख बंदोबस्त व्यवस्था यामुळे सर्वसामान्यांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. केवळ गुन्हेगारांवरच वचक न ठेवता पोलीस मित्र ही संकल्पना राबवून पोलीस आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढवण्यासाठीही देशमुख यांनी पुढाकार घेतला.
पालघर जिल्ह्यात समाज माध्यमांवर एक संदेश प्रसारित होत आहे, ज्यामध्ये काल दिनांक 14 जुलै 2025 रोजी कासा पोलीस स्टेशन हद्दीमधील चारोटी परिसरात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओमध्ये दोन तीन इसम हे तोंडाला रुमाल बांधून फिरत असताना आणि लहान मुलांचा अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडल्याचा संदेश व्हायरल होतोय. तरी सदर घटनेची माहिती आज मिळताच त्वरित स्थानिक गुन्हे शाखा व कासा पोलीस स्टेशनच्या टीम त्वरित रवाना करण्यात आलेला आहे. सदर घटनेचा पालघर पोलिसांकडून कसून तपास करण्यात येत आहे आणि सदर घटनेची शहानिशा करून त्यावर कडक कारवाई त्वरित करण्यात येईल. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की असे कुठलेही संशयास्पद वाहन मिळून आल्यास त्वरित जवळील पोलीस स्टेशनला संपर्क करायचा आहे आणि कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता असे कुठले संशयित वाहन आढळून आल्यास त्वरित संपर्क करायचा आहे. कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही आणि पोलिसांच्या कारवाईवर विश्वास ठेवून पोलिसांना ह्या घटनेची शहानिशा करण्यासाठी सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
त्यांच्या या कार्यतत्परतेमुळे पालघर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात मोठं यश आलंय. नागरिकांकडूनही समाधान व्यक्त केलं जात आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.